नमस्कार, आपण पाहत आहे लोकराज्य News twenty four. पाहुयात महत्त्वाची बातमी. विद्यार्थ्यांमध्ये पायाभूत कौशल्य विकसित करा आणि विद्यार्थ्यांचा शैक्षणिक दर्जा वाढवावा असं आवाहन संजय नाईकडे, शिक्षणाधिकारी, प्राथमिक जिल्हा परिषद पुणे यांनी सर्व शिक्षकांना केलंय. पुणे जिल्हा परिषदेचे शिक्षणाधिकारी यांनी वेल्हा तालुक्यात पानशेतच्या पश्चिमेला दुर्गम भागातील शाळांना भेटी दिल्या. यामध्ये शिरकोली, शिर्केवाडी, रिळे, पानशेत या शाळेमध्ये भेट देऊन शैक्षणिक गुणवत्ता, भौतिक सुविधा, शैक्षणिक गुणवत्ता वाढीसाठी विविध उपक्रम आणि शासकीय योजनांची पाहणी केली. या सर्व शाळा अतिशय दुर्गम भागात आहे. गोरगरीब कष्टकरी शेतकऱ्यांची मुले या ठिकाणी शिक्षण घेतात. दुर्गम भाग असूनही काही शाळांमध्ये परसबाग, स्वच्छता, शालेय परिसर आकर्षक होता. काही शाळांमध्ये वर्ग सजावट, गुणवत्ता, वाचन, लेखन, गणितीय क्रिया यामध्ये गुणवत्ता समाधानकारक होती, तर काही शाळांमध्ये गुणवत्ता फारशी समाधानकारक नव्हती. शिक्षकांनी मुलांना वाचन, लेखन, बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार, कविता, विविध प्रकारचे खेळ, परिपाठ, सामान्य ज्ञान, पाढे यांसारख्या पायाभूत कौशल्यांची तयारी करून घेणं आवश्यक आहे, असं आवाहन शिक्षणाधिकारी संजय नाईकडे साहेब यांनी व्यक्त केलंय. दुर्गम भागातील मुलांमध्ये विविध कौशल्य असतात, त्यांना प्रेरणा देऊन यश संपादन करण्यासाठी आणि जिल्हास्तरीय स्पर्धेत भाग घेण्यासाठी शिक्षकांनी पुढे आलं पाहिजे. यासाठी पालकांचा सहभाग वाढवावा असं आवाहन शिक्षणाधिकारी संजय नाईकडे यांनी केलंय. भविष्यकाळात जिल्हा परिषद शाळेचा गुणवत्तापूर्ण दर्जा वाढवण्यासाठी विविध उपक्रम तसेच गुणवत्ता वाढ यासाठी प्रयत्न करणार असल्याचं शिक्षणाधिकारी संजय नाईकडे साहेब यांनी सांगितलंय.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya news twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.